आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर,
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी. व्यक्तीला काम दिलेलं आहे, त्याला काही कळत नाही गटर काय असतं.
पाण्यात काम चालू
त्याच्यामध्ये तुम्हाला मी विनंती करतो, हा 80 कोटी निधी आज तुम्हाला दिलाय. हे असलं फटीचर काम जर कॉन्ट्रॅक्टर करत असेल, तुमच्या भागात करत असेल, आज हे काम झालं तर 40 वर्ष तुम्हाला नवीन तिथं काम करता येणार नाही. मग कृपा करून असलं फालतू काम जर तिथं शहरामध्ये सुरू असेल तर ते तिथल्या तिथं तुम्ही सर्वांनी थांबवा. आणि तिथं जर कुठला कॉन्ट्रॅक्टर आला नाही तर अधिकारी आला, त्याचं काय करायचं ते आपण बघू. बोगसच आहे तो, मॅनेज करून आलाय, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे, त्याला कुठलाही अनुभव नाही. आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेवलला एन्क्वायरी लावलेली आहे.
त्यांनी चेक केली, काम बंद पाडलं होतं. तो म्हणला आता दुसऱ्या दिवस मी काही रिपेअर करतो. कुठलाही दखल घेतली नाही कोणी.
हे असं काम करून दिलं नाही आम्ही ते, पण असं काम चालू चालू आहे.
आणि चेंबर अशी आतमधून पूर्ण फुटलेली, पाणी नाही, कुठलंच हे नाही त्याला.
आहे का तुमचं नियंत्रण ह्या कामावर? कोण आहे ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा? कोण होतं तिथं?
आपलं आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे.
प्रायव्हेट कन्सल्टंट नेमलेली, प्रायव्हेट
आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता, तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती तिथं भेटणार नाही. आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत.
साहेब
त्याचे
हो हे बघा,
साहेब एक मिनिट थांबा साहेब, हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही, तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे. हा आम्ही काय मोगम बोलत नाही, तुम्हाला पुराव्यानिशी बोलतो.
संबंधित संबंधित संबंधित
तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर?
हा आहे आहे
तुमचा असता तर एवढ्या पाण्यात काम करून दिलं असतं का तुम्ही?
कन्सल्टंटचे दोन माणसं.
नाही तुम्ही काम करून दिलं असतं का? नाही तुम्ही काम करून दिलं असतं का?
आपण तसं खराब काम करू देत नाही.
तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता, पुढच्या येणाऱ्या 35, 30 ते 35 वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही. तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी?
हा सुपरवायझर आहे ना सर.
दाखवा ना कुठे मग.
आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू, सकाळी या, आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जी अडचण आहे आपण ते सॉल्व्ह करू
हे काम असं
हे
ना.
दिलंय.
आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर,
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे, तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत.
त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे.
हो.
जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
दुसरा विषय, आपल्याला यात गेल्या विधानसभेला जामखेड शहराने भरपूर मतदान दिलं.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.